बोला.
औंढा नागनाथ येथील पूजा शंकर राऊत या ताईंच्या पतीचं मागच्या वर्षी नोव्हेंबर 2024मध्ये कॅन्सरच्या आजाराने निधन झालं होतं. तर आता आम्ही पितृपक्षामध्ये जेव्हा निराधार ताईंना एक महिन्याचा किराणा दिला तेव्हा ताईंची भेट झाली होती आणि त्यांची ही जो हिस्ट्री आहे ती आम्ही जाणून घेतली आणि त्यांना उदरनिर्वाहाचं साधन म्हणून काहीतरी साधन देण्याची खूप आम्हाला आवश्यकता वाटली. त्यामुळे आम्ही आमच्या प्रकाश वाटा नावाच्या ग्रुपवर एक आवाहन केलं की या निराधार ताईंना आपण उदरनिर्वाहाचं साधन म्हणून त्यांना शिलाई मशीनचं काम येत असल्यामुळं पिको आणि फॉल मशीन देऊया. तरी आव्हानाला प्रतिसाद देत प्रकाश वाटा नावाच्या ग्रुपवर या नवरात्र सणानिमित्त जो मदतनिधी जमा झाला त्याच्यामधून आम्ही आज या नवरात्र सणानिमित्त यांना ताईंना ही भेट आम्ही देत आहोत. यासाठी सर्व उपस्थित तुम्ही झालात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि ताईला याची खूप गरज आहे, कारण की त्यांच्या पतीचं कॅन्सरच्या आजारानं निधन झालं होतं आणि त्याच्या उपचारासाठी सुद्धा त्यांच्यावर खूपच कर्जाचा डोंगर आहे आणि सध्या त्या भाजीपाला विक्री करून स्वतःचा उदरनिर्वाह करीत आहेत. आणि सध्या पावसामुळे सुद्धा आपल्याला सर्वांचे हाल झालेले माहिती आहेत. शेतमजुरीसुद्धा करतात त्या, तर शेतमजुरीसुद्धा त्यांना आता सध्या करता येत नाही, कारण शेतातसुद्धा काम नाही. आणि दोन मुलं आहेत त्यांना, एक 5 वर्षाचा, दुसरा 3 वर्षाचा. तर यांच्यासुद्धा आता भविष्याचे त्यांना चिंता आहे आणि घरी तिकडे सासरचा काही आधार नाही आणि वडीलसुद्धा हमाली करून उदरनिर्वाह करत असतात. तर अशा अत्यंत गरजू महिलेला आज आपण या नवरात्रानिमित्त जी मदत देत आहोत ती त्यांनी स्वीकारावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.